नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये सदरदा आपला हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही कुंभारीनगर नाना चौकमध्ये आहोत. आज काँग्रेसचे दिग्गज गद्दावर नेता अरुणभाऊ गजभिये हे आमच्यासोबत आहेत. माध्यमांच्या माध्यमातून आता आगामी विधानसभेमध्ये ते इच्छुक आहेत आणि विधानसभेमध्ये इच्छुक असून त्यांचे असे चारही बाजूना चर्चा आहे, वार्तामध्ये चर्चा आहे आणि न्यूज पण चर्चा आहे की ते अरुण भाऊ हे इच्छुक आहेत म्हणून. आज आम्ही त्यांच्यासोबत थेट मुलाखत घेत आहोत की गोंदिया विधानसभेमध्ये ते जर ते आमदार होतील असं नवीनीकरण काय करतील आणि त्यांचे विधानसभेच्या मधून तळमळ कशी आहे त्या बाबतीत आज आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. भाऊ, माध्यमांच्या माध्यमातून अशी आम्हाला माहिती मिळाली की तुम्ही गोंदिया विधानसभा हे लढण्यात इच्छुक आहे, हे खरी आहे का?
हो, खरी आहे. मी गोंदिया विधानसभा लढण्याकरता एकदम आतुर आहे.
आणि सध्या काँग्रेसचे जे प्रदेश अध्यक्ष आहे नाना भाऊ यांच्यासोबत चर्चा झाली आहे का?
प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पडोळे साहेब यांच्यासोबत माझी चर्चा झालेली आहे. माझं बोलणं झालेलं आहे 2 ते 3 वेळा का भाऊ मला गोंदिया विधानसभा लढायचीच आहे, माझ्या पाठीशी तुमचा हात असायला पाहिजे, मी तुमचा छोटा लहान भाऊ आहे.
आम्ही जेव्हा गोंदिया विधानसभेचा जेव्हा विचार करतो, गोंदिया विधानसभेमध्ये मोठे मोठे पूल असतात, रस्ते असतात, पण जे रोजगाराचा विषय आहे त्या रोजगाराचा विषय नाही. पण असा का बरं भाऊ की रोजगाराचा विषय नाही आहे?
ह्या ठिकाणी 25 वर्षापासून काही आमदार झालेले आहेत. लेटेस्टमध्ये आमच्याकडे विनोदभाऊ अग्रवालजी हे सुद्धा आमदार झाले आहेत, त्यांचीसुद्धा कालावधी 5 वर्षाची गेलेली आहे. पण गोंदिया विधानसभामध्ये असे बेरोजगारांकरता कोणत्याही प्रकारचे उद्योग आणण्यात आलेले नाही आहेत. ह्या अगोदरचे जे आमदार झाले त्यांनीसुद्धा कोणत्याही प्रकारचे उद्योग आणलेले नाही आहे. आणि गोंदिया विधानसभेमध्ये बेरोजगारी बेरोजगारी आहे, तर त्या बेरोजगारीला समाप्त करण्याकरता, संपुष्टात आणण्याकरता कुठंतरी आमच्यासारखा बहुजन नेता झाला तर आम्ही बेरोजगारीला समाप्त करू आणि नवीन उद्योग आणू आणि आपल्या क्षेत्राचा विकास करू, अशी आमची भूमिका आहे.
भाऊ, आमचा गोंदिया जिल्हा हा भाताचा जिल्हा आहे अशी सगळ्याकडे ओळख आहे, पण इथं खरंच शेतकरी हा सक्षम आहे का?
नाही. जरी भंडारा जिल्हा हा तलावाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि ह्या ठिकाणी शेतीच्या आणि धान्य तांदळांच्या जास्त उत्पन्न होतो, तरी पण येथील आता काही कालावधीपूर्वी किसानांना रब्बी धान झालेला होता, त्या रब्बी धानाला ठेवण्याकरता ह्या ठिकाणी गोडाऊनसुद्धा नव्हते. त्यांचा माल जो होता शेतकऱ्यांचा तो रोडावर ठेवण्यात आला आणि त्यांच्या मालाला, किसानाच्या मालांना भावसुद्धा मिळालेले नाही आहेत. आणि ह्या अगोदर जे आमदार बी आहेत त्या लोकांनीसुद्धा, आणि मी कृषी बाजार समितीचा संचालक असल्यामुळे ह्या गोष्टींना आम्ही पुढेसुद्धा नेलेले आहे आणि त्याबद्दल आम्ही आंदोलनसुद्धा केलेले आहेत का त्यांच्या मालांना भाव मिळायला पाहिजेत, त्यांच्या धानांना रेट मिळायला पाहिजेत आणि मंडीत जात असताना त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या उत्पन्नावर त्यांना चांगल्या प्रकारच्या रेट मिळायला पाहिजेत. आणि आत्ता हंगामी निघाल्याच्या नंतर रब्बी लावण्यात आलेली आहे आणि पुरांच्या अतिवृष्टी झाल्यामुळे त्यांनासुद्धा नुकसान पण झालेलं आहे. तर शासनाने त्यांना मोबदला बी लवकरात लवकर तुरंतमध्ये द्यायला पाहिजेत अशी माझीसुद्धा इच्छा आहे. कारण की किसान हा ह्या देशाचा अतिउत्तम शेतकरी आहे आणि तो अन्न पकवतो, तो अन्न पिकवतो, तेव्हाच आम्हाला तो खायला मिळतो. म्हणून ह्या गोंदिया जिल्ह्याच्या किसानसुद्धा हा एक उत्तम दर्जाचा किसान आहे आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्नसुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही करणार आहोत आणि आमचे प्रयत्नसुद्धा चालू आहेत. आणि आमचे प्रांत अध्यक्ष नानाभाऊ पडोळेजी हे CM सुद्धा बनणार आणि ज्या क्षेत्राच्या गोंदिया जिल्ह्याच्या समस्या आहेत त्या समस्यासुद्धा नानाभाऊ ताबडीने हल करत आहेत. आणि आता लगेच काही दिवसामध्ये मी भेट घ्यायला गेलो होतो तर ते लाखांदूर पालांदूर ह्या क्षेत्राच्या धान पिकांचा दौरा करत होते आणि ते गोंदिया भंडारा जिल्ह्याचे असे एक गद्दार नेता आहेत, असे मोठे नेता आहेत का गद्दवार नेता म्हणून आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. आणि नानाभाऊ नक्कीच महाराष्ट्राचे CM बनणार आणि त्यांच्या पाठीशी आम्ही राहणार. आणि नानाभाऊ ह्या महाराष्ट्रांच्याच नाही तर गोंदिया जिल्ह्यांचा बी उद्धार करणार. म्हणून नानाभाऊसारखा नेता CM बनायलाच पाहिजेत आणि नानाभाऊ आम्हाला सुद्धा सपोर्ट देईल आणि बहुजन नेता म्हणून आणि आम्हाला बी समोर नेण्याचे प्रयत्न करत आहेत. आणि आम्ही आमचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ साहेब यांच्या सोबत आहो आम्ही. म्हणून आम्ही किसानाबद्दल, बेरोजगारीबद्दल, महिलांवर होणाऱ्या अत्याचारांबद्दल आम्ही मोठ्याने आवाज उचलत आहोत आणि आमचे आंदोलनसुद्धा चालू आहेत.
भाऊ, हा गोंदिया विधानसभा जे ग्रामीण भागामध्ये एक काही वर्षाच्या अगोदर जे महिलांसाठी आणि सर्वसाधारण कुटुंब असतं, ह्या सर्वसाधारण कुटुंबाकडे एकमेव व्यवसाय होता तो बिडीचा.
बिडी बांधण्याचा, पण आता तरी कुठंतरी तो व्यवसाय लुप्त झाला आहे. पण आज सर्वसाधारण हा ग्रामीण जनता किंवा सर्वसाधारण हा व्यक्ती गावामध्ये काय करू हा एक विचार आहे. भाऊ, जर तुम्ही सदर आमदार बनला त्यानंतर त्यांच्यासाठी काही तुमच्याकडे प्लॅनिंग आहे का की त्यांना काही एक स्वयंरोजगार तरी मिळेल?
जरी माझ्यासारखा बहुजन नेता जरी आमदार बनला तर तुम्ही म्हटले की ह्या क्षेत्रामध्ये बिडी रोजगार होते, तर त्या कालावधीमध्ये प्रफुल्ल पटेल साहेब होते. प्रफुल्ल पटेल साहेबांच्या त्या कालावधीमध्ये बिडीचा हा रोजगार खूप मोठ्या प्रमाणाने गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये चालायचं. पण काही कारणास्तव त्यांनी आपले उद्योगधंदे चालावे म्हणून त्यांनी ह्या ठिकाणी भिलाई स्टील प्लांट आणण्याचा मोठा प्लान चाललेला होता, पण बिडी उद्योगामुळे त्या प्लान.
त्यांच्या लोकांना काय माहिती द्या?
गोंदिया विधानसभेच्या लोकांना माझी अशी माहिती राहणार आहे का ह्यापूर्वी गोंदिया विधानसभा आणि भंडारा विधानसभा आणि गोंदिया जिल्हा आणि भंडारा जिल्हा ज्या पद्धतीनं खासदारांची नियुक्ती करण्यात आली आणि काँग्रेसचे खासदार डॉक्टर प्रशांतजी पडोळे यांना निवडून दिले, तसेच आज गोंदिया विधानसभेमध्ये माझे असे मत आहे की बहुसंख्य लोक आहो आम्ही, बहुजन लोक आहो आणि जनतेला माझी अशी विनंती आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आजपर्यंत जे घडले नाही असे काहीतरी नवीन घडायला पाहिजेत, परिवर्तन व्हायला पाहिजेत आणि प्रत्येक अनुसूचित जाती जमाती, विमुक्त भटक्या जाती आणि जनजातीच्या लोकांना असं माझं नम्र निवेदन आहे की येणाऱ्या विधानसभामध्ये ह्या विधानसभेचा कोणी प्रतिनिधी असेल तर तो बहुजनच व्हायला पाहिजेत, कारण की बहुजनांची संख्यासुद्धा बहुजनापुरती जास्त संख्या आहे आणि जरी बहुजनांना काँग्रेस पार्टीने जरी आपला पंजा निशाण दिला तर नक्कीच ह्या विधानसभेमधून पंजा जिंकणारच. आमचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पडोळे साहेब यांनासुद्धा माझी विनंती आहे का बहुसंख्य बल असल्यामुळे ह्या ठिकाणी पंजा जिंकू शकतो, म्हणून अनुसूचित जातीच्या व्यक्तींना बहुजन व्यक्तींनाच तिकीट द्यायला पाहिजेत अशी मी जनतेंना निवेदन करते. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आत्तापर्यंत जो चाललेला विधानसभेच्या ह्यामध्ये जे निवडून येतात ते फक्त व्यापार करतात, ते व्यापारी आहेत, पर बहुजन व्यक्ती हा व्यापार करणार नाही, हा समाजसेवा करणार. आणि संपूर्ण गोंदिया विधानसभेच्या जनतेला असे निवेदन आहे की व्यापार करणाऱ्या व्यक्तीला निवडून ह्यानंतर देऊ नका आणि एक बहुजन व्यक्तींना द्या जो समाजसेवा करू शकतो आणि गरिबीमधून वर आलेला आहे, अशा व्यक्तींनाच तुम्ही निवडून दिलेच तर एकदम गोंदिया विधानसभेच्या कायापालट होऊ शकतो, असे अरुणभाऊ गजभिये असे माझे मत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.